हा प्लॉटला तुम्ही वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन घेतलं नसतं तर किती टक्के कटिंग झाली असती?
जर वापरा बायो वापर केला नसता तर 40 ते 45%च कठीण झाली असती सर माझी.
आता किती टक्के कटिंग होईल?
आत्ता 90-95% कठीण होईल.
90च पकडतो, 95 म्हणतो तरी मी 90.
90.
आता आहे का मला काही गणित घालायच्यात, उत्तर तुमच्याकडून परफेक्ट कोणते पाहिजेत.
90 हो.
हे वापरलं नसतं तर गड तुमचा सरासरी तुमच्या अभ्यासाने कितीचा पल्ला असता ह्या प्लॉटला?
10, 12, 13, 12, 13.
आता कितीचा पडन असे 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 म्हणतोय मी गवतावा पोळ्या
तर 18-19ची आशा आहे.
आहे. मग मला काय म्हणायचंय बघा, तुम्ही 12-15 पर्यंत म्हणताय, आता 18-19 म्हणताय, किती किलोनी वाढ होईन अशी तुम्हाला मग ते एक वेगळं
हो. 5 ते 6 किलोनी वाढ व्हायला पाहिजे होईल.
अगदी हार्वेस्टिंगला वापरताय तरी, हार्वेस्टिंगला वापरताय तरी 5 किलोनी वाढ होईन तुम्ही म्हणताय, मी नाही म्हणत.
हो, हार्वेस्टिंग लास्ट स्टेपला. <laughs> हो.
अनुभव तुमचा, प्लॉट तुमच्याबरोबर बोलतोय. मग मला काय म्हणायचं बघा, आता आपल्याला गणित कुठं घालायच्यात, तुमची 5 किलोनी वाढ होईन, झाड किती आपली?
आपले 3000 झाड आहे सर.
3000 गुणिले 5 किती उत्तर येईन आपलं? 15,000, 15 टन एक्स्ट्रा बरं का.
पण हो.
आता जो काही रेट असेल तो आपल्याला भेटेल, तो पार्ट वेगळा आला. आता बघा हे तर नुकसान कुठे आहे. आता हा आपला प्लॉट आहे 100% एक्सपोर्ट जाण्याच्या लेवलला आज दिसतोय बरं का, कारण उद्या निसर्ग आहे, उद्या काय होऊ शकतं ह्याच्यावर मी बिन तुम्ही कुणीच बोलू शकत नाही.
हो. हो. कोणीच बोलू शकत नाही.
पण मला काय म्हणायचं, हा प्लॉट एक्सपोर्ट होणार आहे कदाचित. आता बघा मला तुमच्याकडून दोन शब्द परफेक्ट कोणते पाहिजेत. समजा प्लॉट तुमचा ही एक्सपोर्टला जाण्या लेवलची निसवण झालेली नसली, म्हणजे एक्सपोर्टला कधी जातो कधी नाही, जरी आपला प्लॉट चांगला आला आणि त्यांची ज्यावेळेस गाडी फुल भरायच्या लोडच्या हिशेबाने आपल्या प्लॉटमध्ये माल कटिंगच्या अवस्थेला नसतो, त्यावेळेस जरी एक्सपोर्ट क्वालिटीचा माल असला तरी ती एक्सपोर्टला पिकअपनी घेत नाहीत, त्यांना ट्रक लागते 10 चाकी.
नाही घेत, ट्रक लागतो. हो.
हे तर खरं आहे का नाही आन्सर? मग मला काय म्हणायचं बघा, जर एक्सपोर्टचा रेट तुमच्याकडे समजा 30 रुपये आहे, जर लोकल नेणारा जो व्यापारी आहे त्यांचा रेट काय असतो बरं,
त्यांचा सर 18, 19 जास्त म्हणजे 18, 19, 17 लोक.
आहे का नाही?
हो.
मग 10 रुपयाची फरक असतो का नाही किलो मागं,
10 रुपयाचा फरक असतो.
बरोबर आहे का नाही?
हो.
मग मला काय म्हणायचं, आता आपण इथं सरासरी लय नाही पकडायचं, 20 किलोचाच गड पकडायचा. कितीचा? 3000. 3000 मधून सुद्धा मी म्हणतो 2500च पकडा, तरी बी तुमची 500 इकडे तिकडे पकडा, तुम्ही काही पकडायचं ते पकडा.
हो.
2500 जरी झाडं पकडली, 2500 गुणिले 20, उत्तर किती येईल?
50 टन.
50 टन.
हो.
मग 50 टन तुमचा माल त्याला गुणुले जर 10 केलं तर किती उत्तर येईल? 50 गुणुले 10, 10 रुपये तोटा होतो ना,
5 लाख झाले. 5 लाख झाले.
बरोबर आहे का?
हो.
5 लाखाचा तो तोटा एक्सपोर्ट न झाल्यामुळं तोटे काढतोय तोटे, आणि इथं एक्सपोर्ट झाल्यामुळं 5 लाखाचा
एक्सपोर्ट. हो. नफा होईल.
फायदा होणार ना आता.
झाला ना, 5 लाखाचा नफा आणि तोटा तिथे येतोय.
हो.
हे वापरा बायो ऑरगॅनिक वापरलं की 5 लाखाचा नफा 3000 झाडात, 2500च पकडतोय आपण कटिंगला.
हो.
आणि ज्या वेळेस नाही वापरलं जात त्यावेळेस तोटा, कसा तोटा की लोकलवाल्याला द्यावा लागतोय.
तोटा माल लोकलवाल्याला द्यावं लागेल, वजन कमी येणार.
हा प्लॉटमध्ये आपल्याला येऊ वाटत नाही, ह्याच्यावर जास्त खर्च करू वाटत नाही, जास्त कष्ट करू वाटत नाही.
हो. खर्च करू वाटत नाही.
आणि दुसरी गोष्ट, जी लोकल व्यापारी असतात, जी कटिंग असं कमी पैशात करतात, ह्यांचे पैसे रोख असतात का गाडीला गाडी?
नाही, त्यांचे 8 एक दिवसांनी राहते सर, 8-15 फक्त व्यापारी वागून घ्यावं लागतं बाबा.
आपल्याला त्यांना वागून घ्यावं लागतं. मला सांगायचंय काय, आपल्याला त्यांना वागून घ्यावं लागतं. आणि ज्यावेळेस एक्सपोर्ट होतो तुमचा त्यावेळेस तुम्हाला काटा पेमेंट असतं का नाही?
हो.
गेला प्लॉट की जी काय असेल ते
हो हो, ते ऑनलाईन राहतं किंवा कॅशमध्ये राहते.
जी काय आहे ते, पण तिथं 8 दिवस 15 दिवस 1 महिने साईट असते का?
नाही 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 साहेब नसतं.
हा, मग मला हे काय म्हणायचे, काय गोष्टी अशा आहेत की आपलंच शेत आपलंच पीक आपणच पिकवितोय, पण आपण क्वालिटी आणि क्वांटिटी नाही काढू शकलो तर आपण हरल्या जमा आहेत.
हो,
मग क्वालिटी आणि क्वांटिटीकडे जर वळायचं असेल तर तुमच्या आहे या मार्गदर्शनात फक्त वापरा बायोऑर्गॅनिकला स्वीकारायचे का वेगळं काय करायचंय का?
स्वीकारायचं आहे आणि वापरा, काहीच करायचं नाही वेगळं,
आम्ही तुम्हाला असं म्हणलं, साहेब आमचं वापरा घेणार आहेत ना, ऐका बरं का, दुसरं मार्केट म्हटलं काय वापरायचं नाही, कुणाचं काय ऐकायचं नाही, आणि कुणाचं काय ऐकलं तर आम्ही तुमच्या प्लॉटला जबाबदार नाही, असा शब्द आहे का?
काहीच नाही. नाही
आज ज्यावेळेस कुणी पण हे व्हिडिओ पाहतील, आमची तुम्हाला एक कळकळीची तळमळीची विनंती की सर क्वालिफाईड आहेत, आम्ही काही बोललो तरी सर इथं मान्य करणार नाहीत. करता का तुम्ही?
नाही, मान्य नाही करणार ना, डोळ्यांनी दिसेल तेच
हा हा, त्याच्यावर आज सर पण ठाम आहेत. सरांना खूप छान उत्कृष्ट पद्धतीचे रिझल्ट भेटलेला आहे आणि पीक सांगते आज अन्नद्रव्याने मी तृप्त झालेलो आहे आणि ते गाडाच्या स्वरूपातून आपल्याला दिसते.
दिसतंय.
मग आपल्या पिकाचं आपल्याला उत्पादन जर वाढवायचं असेल, माझं वैयक्तिक मत आहे आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी, तुमचं जरी केळी निसवण होऊन अगदी 2, 2.5, 3 महिने जरी झालेले असले आणि एक 10 ते 15 दिवस जरी वेळ असेल हार्वेस्टिंगला, तरी पण वापरा बायोऑर्गॅनिकचा जर डोस गेला जमिनीतला आणि स्प्रे गेले तर वावगं काही ठरणार नाही, फायद्याचंच ठरत. हे तुम्ही अनुभव घेऊन पहा, कारण पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो.
पहा.